नागपूरमध्ये विभागीय मोर्चाला सुरुवात झालेली आहे. सरकारने दिलेले आश्वासन न पाळल्यामुळे विदर्भातील अंगणवाडी कर्मचारी ह्या तीव्र त्यांच्या भावना झालेल्या आहेत. मागच्या बैठकीमध्ये दिलेले आश्वासन मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शन या मागणीसाठी आज हा मोर्चा या ठिकाणी घेतला आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो की या ठिकाणी पुढच्या कॅबिनेटमध्ये हा जो प्रस्ताव आहे तो मंजूर करावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधनवाढ द्यावी, म्हातारपणाचा आधार, दरमहा पेन्शन द्यावी आणि या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेले आश्वासन या ठिकाणी ग्रॅज्युटी त्यांना देण्यात यावी, दरमहा त्या ठिकाणी ज्या आजारपणाच्या रजा आहेत त्या देण्यात यावा. म्हणजे जेवढ्या काही आश्वासन सरकारने दिलेले आहे ते आश्वासन पूर्ण करावे. आज तीव्र भावना झालेल्या आहेत. या ठिकाणी सरकारने जर व्यवस्थित न्याय न दिल्यास राखीच्या दिवशी या ठिकाणी प्रामुख्यानं त्या सरकारवरती आंदोलन केलं जाईल, हे या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू झालेलं आहे कालपासून आणि 21 तारखेला विधान भवनासमोर जेल भरो होणार आहे, याची दखल सरकारने घ्यावी एवढंच या ठिकाणी मी या आयटकचा राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियनचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतोय.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.